नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण एकदम मऊ लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारे, अर्धा तासात तयार होणारे आणि सर्वात महत्त्वाचे आठ ते दहा दिवस टिकणारे रव्याचे मोदक करतोय. रेसिपी सुरू करण्याच्या आधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, हे रवा modak सात ते आठ दिवस आरामशीर टिकतात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर रव्याचे मोदक करण्यासाठी आपल्याला लागणार आहे बारीक रवा. आता तो रवा भाजायचा आहे, त्यासाठी कढईमध्ये घेतले चार टेबलस्पून साजूक तूप. तर तूप आपले चांगले गरम झाले. आता यामध्ये एक कप बारीक रवा घालायचा. रवा बारीकच घ्यायचा घ्यायचा. जर तुमच्याकडे रवा जाड असेल तर तो मिक्सरला फिरवून वापरला तरी चालेल. आता हा रवा आपल्याला हलक्या एकदम बारीक गॅसवर छान असा हलका सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. लक्षात घ्यायचं आहे, आपल्याला रव्याचा रंग बदलला नाही पाहिजे. तर इथे मी रव्याचा रंग न बदलता रवा छान भाजून घेतला आहे. छान सुगंधही येतोय. आता मला एक कप रवा भाजण्यासाठी जवळपास आठ ते दहा मिनिट लागले, एकदम मंद आचेवर. आता रवा भाजून झाला आहे. रवा छान हलका फुलका सुद्धा झाला आहे. तुम्ही बघू शकता रव्याचा रंग न बदलता छान हलका फुलका झाला आहे. पण रवा छान भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण घालूया पाव वाटी दूध. तर हे दूध मी मलाईचे घेतले आहे. हे दूध यामध्ये घालायचे. आता हे दूध घालून याला दोन ते तीन मिनिट चांगले आपण मिक्स करून घ्यायचे, छान असे परतून घ्यायचे. तुम्हाला जर वाटले दूध नको तर यामध्ये तुम्ही पाव कप पाणी घातले तरी चालेल आणि जर दुधामध्ये तुम्ही जर केशर ॲड केले तरी चालेल, खूप छान चवीलाही लागतात. आपल्याला रव्याचे मिश्रण हे छान गुटळ्या न होता मिक्स करून घ्यायचे. याला आपल्या गुटळ्या न होता मिक्स करायचे. तर हे बघा, दोन ते तीन मिनिट मी रव्याला छान मिक्स करून घेतले दुधासोबत. दुधामध्ये मी मलाई घातली होती, त्यामुळे या रव्याच्या मोदकाला आपल्या माव्यासारखा टेक्स्चर येतं, त्यामुळे मी या ठिकाणी मलाई घातली. आता रव्याला मी मलाईसोबत दोन ते तीन मिनिट छान परतून घेतले. परतल्यानंतर छान रवा असा मोकळा मोकळा झाला आहे. हे छान एक जीव झाले आहे आणि हे बघा, छान असे लुसलुशीत खुसखुशीत आपले हे मिश्रण तयार झाले. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे एक कप पिठी साखर. तर गॅस कमीच ठेवायचा आणि मग पिठी साखर घालायची किंवा साखर तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. पिठी साखर घातली, त्याचसोबत घालायची थोडीशी वेलची पावडर. पाव चमचा वेलची पावडर घातली आणि आता पुन्हा एक ते दोन मिनिटासाठी याला मंद आचेवर छान परतून घेऊया. साखर घातल्यावर गॅस मोठा करू नका, नाहीतर काय होईल, साखर पटकन करपून जाईल आणि रंगसुद्धा बदलेल. तर पिठी साखर घालून याला आपण मंद आचेवर दोन मिनिट चांगले एकजीव करून घेतले. साखरेचा काही गुटळ्या असतील तर त्या मोडून घेतल्या आहे. आता गॅस बंद करायचा. आता याला एका ताटामध्ये काढायचे आणि पूर्ण थंड करून घ्यायचे. आता आपले रव्याचे मिश्रण थंड होतोय तोपर्यंत आतमध्ये भरण्यासाठीचे सारण करून घेऊया. तर इथे मी सारणसाठी मिक्सरचे भांडे घेतले, त्यामध्ये घेतले दोन टेबलस्पून सुके किसलेले खोबरे, त्याचबरोबर दोन टेबलस्पून बारीक चिरलेला गूळ आणि सात ते आठ काजू आणि सात ते आठ बदाम. हे आपल्याला आता याला थोडे असे जाडसर वाटून घेऊ. तर आपले हे सारण तयार झाले. आता हे सारणाचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. सर्वात आधी आपण हे सारण एका प्लेटीमध्ये काढून घेऊया आणि याचे छोटे छोटे असे गोळी तयार करून घेऊया. गोळी का तयार करायची, कारण आपल्याला मोदकामध्ये भरायला सोपे जाईल, त्यामुळे आपण गोळी तयार करून घेऊ. अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा असे सोपी रेसिपी बघायला मिळेल. तर इथे आपण सारणाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले. तुम्ही बघू शकता जास्त मोठेही नाही जास्त छोटेही नाही, बरोबर माझे या ठिकाणी दहा गोळे तयार करून झाले. तुम्ही थोडे कमी घेतले तर बरोबर अकरा गोळे या ठिकाणी आपले बनवून तयार होतील. आता आपल्याला हे रव्याचे मिश्रण आहे ते सुद्धा थंड झाले. मिश्रण बघा छान झालेले आहे. आता याचे आपण साच्यातून modak करायचे. पहिल्यांदा आपल्याला साच्याला तूप लावून घेऊ. इथे मी बऱ्यापैकी मोठा मोदकाचा साचा घेतला आहे, कारण आपल्याला आतमध्ये स्टफिंग भरायचे म्हणून तूप लावून झाले. आता यामध्ये आपल्याला केशर काडी लावून घ्यायची. केशर लावणे संपूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही लावले तरी चालेल. फक्त छान दिसण्यासाठी मी या ठिकाणी केशर लावते. तुम्ही नाही लावले तरी काही हरकत नाही, चवीमध्ये काही फरक पडणार नाही. आता यामध्ये आपल्याला हे स्टफिंग भरायचे. तिन्ही बाजूला असे स्टफिंग भरले की मग आता हे बंद करायचे आणि हे असे आतमध्ये दाबून घ्यायचे. छान दाबून भरले म्हणजे आकार छान येतो. त्यानंतर एक गोळी यामध्ये भरायची आणि वरून पुन्हा रव्याचे सारण भरायचे. छान दाबून घ्यायचे. छान दाबून झाले की साचा आता उघडून बघूया. तर हे बघा, एकदम सुंदर सुबक modak तयार झाला आहे. यावर केशरची काडीसुद्धा छान शोभून दिसतीये. तुम्ही केशर नाही वापरले तर तुम्ही हवं तर पिस्त्याचे काप करून किंवा बदामाचे काप करून देखील यावर वापरू शकता. तर हे सगळे modak आपण असेच तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपले सगळे modak झालेले आहे. अगदी सुंदर सुबक modak दिसतात. तर इथे तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा. एकदम खुसखुशीत modak होतात आणि मुख्य म्हणजे हे एकदा करून ठेवले, दुधाचा तरी वापर केला असला तरी पण हे सात ते आठ दिवस फ्रीजमध्ये आरामशीर टिकतात. तर करून बघा रेसिपी, मला नक्की कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.